आपल्या भाज्यांच्या दुनियेत काही भाज्या आपल्या विचित्र आकारामुळे लगेच लक्ष वेधून घेतात. पडवळ ही अशीच एक भाजी आहे. लांब, सडपातळ, हिरव्या रंगावर पांढरे पट्टे आणि एखाद्या सापासारखी वळणदार. तिच्या याच नागराजासारख्या रूपामुळे ती ओळखली जाते. अनेकांच्या घरात पडवळाची भाजी डाळिंब्या घालून केलेला पडवळ किंवा भरलेला पडवळ आवडीने खाल्ला जातो. पण या सापासारख्या दिसणाऱ्या भाजीचा इतिहास काय असेल? तिचा शोध कसा लागला असेल? चला, आज आपण या अनोख्या भाजीच्या रंजक प्रवासाची आणि तिच्यातील आरोग्यदायी गुणांची गोष्ट जाणून घेऊया. ही गोष्ट आहे हजारो वर्षांपूर्वीची. पडवळ ही भाजी परदेशातून आलेली नाही, तर ती भारताची आणि आग्नेय आशियाची मूळ देणगी आहे. भारतातील दमट आणि उष्ण हवामानात ती एक जंगली वेल म्हणून नैसर्गिकरित्या वाढत असे. शोध कसा लागला? कल्पना करा, हजारो वर्षांपूर्वीचे भारतातील घनदाट जंगल, विशेषतः पावसाळ्याचे दिवस. झाडांवर आणि झुडपांवर वेली पसरलेल्या आहेत. अशातच काही लोकांना एका वेलीवरून खाली लटकणारी लांब आणि सापासारखी दिसणारी गोष्ट दिसली. सुरुवातीला लोक खूप घाबरले. त्यांना वाटलं की हे झाडावर लटकणारे सापच आहेत किंवा सापांशी संबंधित काहीतरी विषारी फळ आहे. त्यामुळे अनेक दिवस कोणीही त्या वेलीच्या जवळ जाण्याची हिंमत केली नाही. पण एका हुशार आणि धाडसी वैद्याने किंवा गावकऱ्याने एक गोष्ट पाहिली. त्याने पाहिले की काही पक्षी आणि लहान प्राणी त्या सापाला चोच मारून किंवा कुरतडून खात आहेत आणि त्यांना काहीही होत नाहीये. त्याचे कुतूहल जागृत झाले. त्याने धाडस करून एक कोवळे फळ तोडले आणि त्याला कापून पाहिले. आतमध्ये त्याला सापासारखे काहीच दिसले नाही, उलट पांढरा, मऊ आणि पाण्याने भरलेला गर दिसला. त्याने तो गर शिजवून खाल्ला तर त्याची चव अतिशय सौम्य आणि गोडसर लागली. अशा प्रकारे एका गैरसमजातून आणि धाडसातून या आरोग्यदायी भाजीचा शोध लागला. आपल्या प्राचीन संस्कृत ग्रंथांमध्ये पडवळ्याचा उल्लेख पटवल या नावाने आढळतो, ज्यावरून त्याचे आयुर्वेदिक महत्त्व सिद्ध होते. स्नेक गॉड नाव कसे पडले? त्याच्या लांब, वळणदार आणि सापासारखे दिसण्यामुळे त्याला इंग्रजीमध्ये स्नेक गॉड हे नाव मिळाले. सरळ वाढवण्याचे तंत्र तुम्ही कधी पाहिले आहे का? की शेतकरी पडवळाच्या टोकाला एक लहानसा दगड बांधतात. यामागे एक रंजक कारण आहे. पडवळ नैसर्गिकरित्या वेडावाकडा वाढतो. त्याला सरळ आणि लांब वाढवण्यासाठी त्याच्या टोकाला लहानपणापासूनच एक वजन म्हणजे दगड बांधले जाते, जेणेकरून गुरुत्वाकर्षणामुळे तो सरळ खाली वाढेल.
पडवळाची चव सौम्य असल्यामुळे तो मसाल्यांची चव उत्तम प्रकारे शोषून घेतो. पडवळाची भाजी. कांदा, खोबरे आणि मसाल्यांमध्ये परतलेली साधी भाजी खूप चविष्ट लागते. bharlela padval. पडवळाचे तुकडे करून त्या डाळीचे किंवा मसाल्यांचे सारण भरून केलेली भाजी प्रसिद्ध आहे. डाळिंबे आणि पडवळ. महाराष्ट्रात डाळिंब्या घालून केलेल्या पडवळाची भाजी एक पारंपरिक पदार्थ आहे. डाळीसोबतही अनेक ठिकाणी चण्याच्या डाळीसोबतही पडवळ शिजवला जातो. पडवळ हा फक्त चवीलाच नाही तर आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर आहे. पचनक्रिया सुधारते. पडवळामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, ज्यामुळे तो पचायला अतिशय हलका असतो. बद्धकोष्ठता, ॲसिडिटी आणि गॅस यांसारख्या समस्यांवर तो गुणकारी आहे. वजन कमी करण्यास मदत करतो. यात कॅलरीज नगण्य असतात आणि पाण्याचे प्रमाण खूप जास्त म्हणजे सुमारे नव्वद टक्के असते. त्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते आणि वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. शरीराला थंडावा देतो. पडवळ हा काकडी आणि दुधीप्रमाणे शरीरातील उष्णता कमी करणार आहे. उन्हाळ्यात किंवा पित्ताचा त्रास असणाऱ्यांसाठी तो एक उत्तम पर्याय आहे. मधुमेहावर नियंत्रण. पडवळ रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतो. तो कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेली भाजी असल्याने मधुमेहींसाठी फायदेशीर आहे. हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम. यात कोलेस्ट्रॉल अजिबात नसते. तसेच त्यातील पोटॅशियममुळे रक्तदाब नियंत्रणात राहते आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. तापावर नैसर्गिक उपाय. आयुर्वेदानुसार पडवळामध्ये ताप कमी करण्याचे गुणधर्म आहेत. तापातून उठलेल्या व्यक्तीला ताकद देण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी पडवळाचे सूप किंवा भाजी दिली जाते. सापासारख्या भीतीदायक रूपामागे एक अत्यंत साधा, सरळ आणि गुणांनी भरलेला खजिना दडलेला आहे. भारतात जन्मलेला आणि भारतीयांच्या स्वयंपाकघरात आणि आरोग्यात स्थिरावलेला पडवळ निसर्गाच्या विविधतेचे एक सुंदर उदाहरण आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पडवळाची भाजी खाल, तेव्हा त्याच्या या नागराजा रूपामागे दडलेल्या साधेपणाची आणि गुणांची आठवण नक्की काढा.